अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करू ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा आलेली आहे 10 तारखेला, म्हणजेच परवा आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेनिमित्त आपण कोणत्या वस्तूचं दान करायला हवं, त्याच पद्धतीने वडाला आपण ज्यावेळेस 7 फेरे घालतो त्यावेळेस कोणता मंत्र बोलायचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्कीच मिळतील. बघा, वटपौर्णिमा हा सण आपल्या सौभाग्याचा सण आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण या वडाची पूजा करत असतो. वडाच्या झाडाला आपण 7 फेरे मारत असतो आणि आपल्या एक प्रकारे महिलांसाठी खूप आनंदाचा सौभाग्याचा हा दिवस आहे. म्हणजेच एक प्रकारे सगळ्या महिला या दिवशी नटून थटून एकत्रित होऊन मस्त मज्जा देखील करतात, वडाची पूजा देखील करतात आणि त्यांना एकत्र कधीतरी असा सणवार असेल तरच महिलांना एकत्रितरित्या जमता येतं. त्यामुळे महिलांसाठी देखील वटपौर्णिमा हा सण खूप आनंदाचा असा दिवस आहे. बघा, गुप्तदान तुम्ही ऐकलंच असेल. दरवेळेस आपण काही ना काही तर दान करतो. दानाला अतिशय महत्व आहे आणि विशिष्ट दिवशी केलेलं दान हे कधीच वाया जात नाही. त्यामुळे गुप्तदान करायचं. बघा, आता गुप्तदान आपल्याला, गुप्तदान म्हणजे कधी आपल्याला कोणी बघू नये अशा पद्धतीने दान करता आलं तर अतिशय उत्तम आहे. आता दान कोणत्या गोष्टीचं करायचं आहे तर झाडू. झाडू म्हणजे आपण जो घरातली घाण काढतो ज्या झाडूने, तो झाडू किंवा केरसुनी किंवा शिरई, प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात. बघा, झाडू म्हणलं तर लांबडा झाडू येतो, केरसुनी म्हणली तर छोटी केरसुनी एवढी येते जे गावाला झाडतात, आणि शिरई म्हणली तर एवढी शिरई असते. या तिन्हीपैकी तुम्ही काहीही घ्या, तिन्हीपैकी झाडू घ्या, केरसून घ्या किंवा तुम्ही शिरई घ्या, तिन्हीपैकी काहीही घ्या, पण तुमच्या यथाशक्ती तुम्हाला ते घ्यायचं आहे. बघा, केरसुनी आपल्या घरातील दरिद्री जी झाडून काढते, आपल्या जीवनातली जी दरिद्री झाडून काढते, अशी केरसुनी आपल्याला दान करायची आहे, म्हणजेच गुप्त दान करायचे आहे. बघा, आपल्याला या दिवशी ती केरसून घेऊन यायची आहे. आपल्या घरात एक प्रथा आहे, पहिल्यापासून पारंपरिक प्रथा आपल्या घरामध्ये पडलेलीच आहे, ती म्हणजे कोणतीही वस्तू म्हणजेच आपली शिरई झाडू किंवा केरसुनी असेल, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आणली जाते त्यावेळेस देवासमोर, आपल्या देवघरासमोर ती पूजली जाते, हळदी कुंकू वाहिलं जातं, अक्षता वाहिल्या जातात, धूप दीप अगरबत्ती दाखवली जाते आणि नंतरच दुसऱ्या दिवशी आपण तिचा वापर करत असतो घर झाडण्यासाठी. कारण ती माता लक्ष्मीचं रूप आहे आणि माता लक्ष्मी आपल्या घरातील दरिद्री, आपल्या जीवनातील दरिद्री झाडून बाहेर काढत असते. त्यामुळे झाडूला अतिशय महत्व आहे. त्यामुळे असा हा दरिद्री झाडून काढणारा, आपल्या जीवनातील दरिद्री बाहेर काढणारा हा झाडू आपल्याला दान करायचा आहे.
या दिवशी घेऊन या. तो आता परवा दान करायचं तर तुम्ही उद्याच घेऊन या, तुम्हाला जे हवंय ते घेऊन या. छोटीशी रई जरी आणली तरी काही हरकत नाही, यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आणून पूजन करा आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे म्हणजेच परवा, त्या दिवशी पहाटे उठण्याचा प्रयत्न करा जरा. म्हणजे पहाटे कसं जास्त कोण नसतं तिथे आणि तुम्हाला दान पण गुप्तदान करता येतं, म्हणजे कोणी बघू नये, तुम्ही काय ठेवता हे देखील त्यांना कळलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुमच्या जवळपासच्या माता लक्ष्मीच्या मंदिरात किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि तो झाडू तिथे माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवून द्यायचा आहे. माता लक्ष्मीचं मंदिर नसेल तर अन्य कोणत्याही देवीचं मंदिर असलं तरी देखील चालणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला तो झाडू दान करायचा आहे. या दिवशी दानाला अतिशय महत्व आहे. त्याच पद्धतीने बघा, फेरे घेतो आपण वडाला. आता वडाला फेरे घेताना आपण ज्यावेळेस 7 फेरे मारतो त्यावेळेस मंत्र कोणता बोलायचा आणि हा मंत्र आवर्जून प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिला सेवेकरांनी किंवा प्रत्येक स्त्रीने हा मंत्र बोलायचाच आहे. आणि तो मंत्र तुम्हाला तुम्ही एक फेरा मारताना बोला किंवा 7 फेऱ्याला 7 वेळा बोला, काही हरकत नाही. कमीत कमी एकदा तरी हा मंत्र फेरा मारताना तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला वाचून देखील दाखवते आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देखील देते. हा मंत्र पाठ नाही झाला, एखाद्या कागदावरती वगैरे लिहून घ्या आणि तिथे कोणी विचारलं हे बाई काय वाचतेस तू, कोणता मंत्र आहे, तर त्यांना देखील सांगा हा मंत्र वाचण्यासाठी, तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. आणि पाठ झाला तर अतिशय उत्तमच आहे, मनातल्या मनात आपला आपण बोलायचा मंत्र. नसेल तर एका कागदावरती लिहा आणि फेरे मारता मारता तुम्ही तो मंत्र बोलायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही यथाशक्ती हा मंत्र बोलायचा आहे. बघा, आपल्याला हा सण आपल्या सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे आपल्याला फेरे मारताना हा मंत्र बोलायचा. हा मंत्र काय आहे बघा, मंत्र तुम्हाला मी इथे सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देखील तुम्हाला नक्कीच देईन. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी, सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी, तेन सत्येन माह, तेन सत्येन माह, पाही दुःख संसार सागरात, पाही दुःख संसार सागरात, अवियोगी यथा देव, अवियोगी यथा देव, सावित्र्या सहितस्य ते, सावित्र्या सहितस्य ते, अवियोग तथास्माकं, अवियोग तथास्माकं, भूयात जन्म जन्मिनी, भूयात जन्म जन्मिनी, असा हा मंत्र आहे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी, तेन सत्येन माह पाही दुःख संसार सागरात, अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मिनी, असा हा मंत्र आहे. तुम्ही एकदा बोला किंवा पाठ करून गेला तर 4 ओळी आहेत, 4 ओळी तुम्हाला सहज पाठ होते. अशा पद्धतीने हा मंत्र आहे, तो तुम्हाला फेरे घेताना बोलायचा आहे. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देते. अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हटलं की वटवृक्ष बघा, आपण वटपौर्णिमेला वडाची पूजा करत असतो. वडाला बघा, वडाचं आयुष्य वडाच्या झाडाचं आयुष्य खूप जास्त आहे. एक प्रकारे आपल्याला त्याच्यापासून ऑक्सिजन देखील मिळतो आणि वडाचं झाड हे दीर्घायुष्य आहे. आणि त्याच पद्धतीने दुसरं कारण म्हटलं तर आपले स्वामी समर्थ महाराज यांचं देखील वास्तव्य वडाच्या झाडाखालीच होतं. अवघे 22 वर्ष त्यांनी वडाच्या झाडाखाली त्यांचं अस्तित्व होतं आणि त्या झाडाखाली बसून त्यांनी भरपूर जणांचे प्रश्न देखील सॉल्व्ह केले. आणि बघा, कधीही तुम्ही अक्कलकोटी गेलात तर त्या वडाच्या झाडाला किती महत्व आहे, तिथे देखील पाया पडलं जातं. आणि ते वडाचं झाड आतमध्येच आहे बरं का. आणि त्या भूमीला हात लावून इतकं प्रसन्न वाटतं, कारण तिथे साक्षात आपले स्वामी महाराज तिथे वास्तव्य करत होते आणि तिथे आपण स्वतः जाऊन येतो, हा पाया पडून येतो, त्यावेळेस खूप खूप आनंद होतो. आणि बघा, ज्यावेळेस आपण पाया पडतो ना, एक म्हटलं ज्यावेळेस पाया पडत असतो ना त्यावेळेस वरून पान वगैरे पडतं, पानांचा वर्षाव होतो, खूप सुंदर वाटतं. असं वाटतं की महाराज आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे वडाच्या झाडाचं हे देखील महत्व आहे. त्यामुळे वटपौर्णिमा हा दिवस चुकूनही चुकवायचा नाहीये. जर काही प्रॉब्लेम आला, पिरियड्स वगैरे असतील, मासिक धर्म असेल, सुतक वगैरे असेल, विटाळ असेल तर काय करायचं या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही आवर्जून पाहायचा आहे. नक्कीच नक्कीच प्रत्येकाने वटपौर्णिमा हा सण खूप सुंदर प्रकारे व आनंदाने साजरा करा. तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.